आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांशी नाही गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या पण तिच्या बापड मला द्यावं घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे पण ह्या कॅमेरावाल्याने आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं काय मला सांगा मुलगी तुम्हाला मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात मुली का मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का मी घेतले असतील मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती